दिवाळीत फराळ, रोषणाई, फटाके यासोबतच लहान मुलांचं विशेष प्रेम असतं ते किल्ले बनवण्यावर. तासन तास दगड मातीत रमून हे चिमुकले हात सुंदर सुंदर किल्ले बनवतात आणि ते सजवतात. औरंगाबाद जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यातल्या धानोरा इथला सहावीत शिकणारा अनिकेत विस्पुते आणि त्याची मित्रमंडळी असेच छान छान किल्ले बनवतात. चला तर मग सफर करूया त्याच्या या सुंदर किल्ल्यांची.
दिवाळी म्हणजे दिव्यांच्या रोषणाईचा सण. परिवार आणि मित्रमंडळी यांना भेटून एकत्र बसून फराळावर ताव मारण्याचा सण. या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे किल्ले. अंगणातले किल्ले हा दिवाळी सणाचा अविभाज्य घटक आहे. महत्त्वाचं म्हणजे किल्ला तयार करताना त्या किल्ल्याची ऐतिहासिक, भौगोलिक आणि बांधकामशास्त्रांची मुलांना ओळख होते. अनेक मुलं एकत्र येऊन किल्ला तयार करतात, त्यामुळे त्यांना एकीचं बळ कळतं आणि मुलांच्या मनामध्ये किल्ल्याप्रती आदर निर्माण होतो. किल्ल्यांचं संरक्षण ही आपली जबाबदारी आहे हा विचार बालमनावर रुजू लागतो. आजची परिस्थिती पाहता गड किल्ल्यांचं संवर्धन, ऐतिहासिक वारसाचं जतन ही काळाची गरज बनली आहे. नेमकी हीच बाब ओळखून औरंगाबाद जिल्ह्यात सिल्लोड तालुक्यातल्या धानोरा इथल्या सहावीच्या वर्गात शिकणाऱ्या अनिकेत विस्पुते या चिमुकल्यानं आपली छोटी बहीण आणि मित्रांसोबत एक किल्ला तयार केला आहे.
मी दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये आत्याच्या तिथे जातो आणि आत्यांच्या मुलांना विचारतो की तुम्ही दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये काय काय करता. मग त्यांनी मला सांगितलं, आम्ही दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये किल्ला बनवतो, फटाके फोडतो वगैरे वगैरे मौज करतो. मग मी तेव्हापासून ठरवलं की मी पण किल्ला बनवेन. मग तेव्हापासून मी किल्ला बनवतो आणि माझी बहीण आहे, माझे शेजारचे मित्र आहे, ते पण मला मदत करतात.
अनिकेतला लहानपणापासूनच मातीपासून लहान मोठ्या मूर्त्या, मातीची भांडी बनवण्याची आवड होती. ही आवड जोपासत त्याच्या आजी आजोबा आणि आई वडिलांनी त्याला किल्ला बनवण्यासाठी मार्गदर्शन केलं.
सुट्ट्यांमध्ये तो लहान असताना एकदा आत्याकडे गेला आणि तिथे त्यांनी बघितलं की ते आत्यांची मुलं किल्ले हे वगैरे करत, त्याला नवीन वाटलं. त्यांनी विचारलं, तुम्ही काय करता? मग त्यांनी सांगितलं, आम्ही असे किल्ले बनवतो, शिवाजीचा किल्ला बनवतो दिवाळीमध्ये. मग तो घरी आल्यावरती तो म्हटला, आजी मी पण बनवतो, आपल्याकडे जागा आहे, माती आहे भरपूर. मग मी म्हटले, मी कर बापा, तुला आवडतं तर कर. मग आम्ही पण त्याला प्रोत्साहन द्यायला लागलो. त्याला मुळातच त्याला आवड आहे.
आणि शाळेमध्ये पण प्रत्येक उपक्रमामध्ये त्याला भाग घ्यावा असं वाटतो. शिक्षकांचा पण तो आवडता आहे आणि आम्ही पण त्याला प्रोत्साहन देतो.
पर्यावरणाची बांधिलकी जपत आणि जुन्या इतिहासाला पुन्हा उजाळा देण्याचं काम अनिकेत करत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल साबळे, औरंगाबाद.